नमस्कार मित्रांनो, मी जगदीश स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या नवीन video मध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा बाबूच्या भेटीला आलो आहोत आणि सोबत vinu पण आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की colors of Kokanचे 1 लाख सबस्क्रायबर झाले आहेत आणि आज त्यांचं सिल्वर प्ले बटन पण आलेलं आहे आणि मुळात सगळ्यांनी अजून ते बटन बघितलं नाही आहे. आज आपण हे सेलिब्रेट करण्यासाठी म्हणून इथे आलो आहोत. आज अचानक असा कोकणाचा प्लॅन झालेला आणि त्याच वेळेत हे सगळं म्हणजे गोष्टी जुळून आल्या. तर चला, आजचं आपण आज सेलिब्रेशन बघूया आणि आज जाऊन भेटूया आता बाबूला आणि vinu ला पण. काय रे, झोपेतून उठलं की काय? झोपतं किती वाजता?
बरोबर आहे, वाजले 9, झोपच येऊ लागली.
हां, येऊ झाली.
9 वाजता बरोबर. तू आरामात 10 वाजता ये ना.
येऊ का?
येवा ना. कसं काय लंगडी लंगडी खेळतास की नाही, त्याच विचारतो.
काय तुमच्याकडे आलं आम्ही झालं. मग
परत विचारा, परत याच्या
ह्याचा पक्का झाला काय का?
कोणाचा? जगेचा?
हा.
जग्यात विचार गेल्या टायमात दिलेली होती एक पोरगी बघून.
अरे काय तू
नाही झाला हो.
ए, जमता की नाही?
नाही जमत.
तुका पोरगी होई पोरगी हा.
तुझ्या लग्नावर माझ्या वधूवर सूचक मंडळ चालणार.
ए भटजी इकडे आहे.
ए,
भटजी, भटजी इकडे आहे.
काय लागला मग तुझी सांगतो रे.
अरे नाहीतर मी दुसरा तयार ठेवलंय, तो लवकर सांग.
दुसरा दुसरा पहिलावाला कॅन्सल झाला.
मोफत ना?
एक ए
नाही हो मोफत नाही.
ए बाबू, पहिलावाला कॅन्सल झाला.
कसा काय?
लक्ष दिलास माझ्या गोल गोल फिरून फिरून.
नाही तर विषय तुझ्यापर्यंत आधीच इलो असतो जर पक्का झाला असता तर.
अरे काय घेऊन पक्के नाही, कच्च्या बिचांना माझ्या पक्के.
नाही, खरंच म्हणजे चेष्टेचा भाग नाहीये, खरंच तुम्ही याला मुलगी बघा, कारण कारण होतं काय म्हणजे बा, आता हे लागलंय, मलम लावायला कोण नाही,
तेका मीच ठरवून देणार.
मला
मलम लावायला कोणी नाही.
काय लागलं रे?
भाजला भाजला.
भाजलाय.
काळजी कोण घेत नाही. आणि हे बघा काका,
तू सण करणार? सण करणार?
ए, काका मलम लावून देतोय.
5 मिनिटात बंद होईल.
वाटेल लावू का?
ऐका ना,
सण नाही करणार उपयोग का?
काळी मिरी लावा, काळी मिरी टेचून, काळी मिरी लावा टेचून.
आणि याचं लगीन करून देऊ.
ए मसाला आणलाय तो मस्तपैकी.
तो लाव्या.
काळी मिरी,
मसालो एका लावा प्रसादात.
काळी मिरी लावा.
का? काळी मिरी आमच्या ऑलरेडी लावलेली आणि परत लावा का?
एका लाव टेचून.
एका काय ते मिरी नाही लावची आहे.
मूर्ती त्याला
नको.
सेलिब्रिटी आली.
तू मुंबई काय काय असं माहिती आहे, जेव्हा रिक्षा यायचं ना, होय, होय. हो भटजी काका, हा बा. रिक्षा आपण बोलवतो. हा रिक्षा 3 वाजता.
बरा होचा लवकर औषध चालतंय.
हो, या बघा.
काय?
या बटन बटन बोललं, आमचा इला नाही अजून.
काय हा?
मग मग?
मग त्याच आला या नाही, ह्या सांगायचा कधी बरे.
आता तुमका सरप्राईज नको, सरप्राईज देवच्यासाठी ता.
गंमत.
हे तो बर्थडे
माझा बर्थडे नाही, माझा बर्थडे ऑगस्ट मध्ये असतो.
मला ऑगस्ट मध्ये सांगायचं.
ए, पण हे
नंदनला मध्ये.
आम्ही मागे उभे राहतो.
हा माझे फॉर्म भरलेलो हा. थांब थांब थांब, अजून नाही हा वेळ हा.
आता आता अजून नाही दिसला.
मंत्र म्हणून येतो.
हे थांब हे भाई, ओपनिंगचे मंत्र बिंत्र का म्हणूच्यात.
हे हा.
ए पुढच्या एक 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 मंत्र मंत्र एक एक एक
म्हणा म्हणा मंत्र म्हणा माका ऐकायचं.
म्हणणार की विशेष नाही.
एक एक
काय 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 हे सांग.
हा काय करू?
काय
हे बोला.
अरे एका गिरे
ते मंत्र म्हणा तो.
थांबा, मंत्र म्हणा पण वर फॅन चालू हा.
हा ए मंत्र ए 1 लाख झाले, 10 लाख लवकरात लवकर होक आहेत.
हा.
गाराणा घालूचा मंत्र नाही, गाराणा पण घालूचा तू.
काकांका सांग, घराणं पण
आणि मालवणी घातलं तरी चालेल.
मालवणीत घाला ना
तर हे युट्यूब जे चॅनल आहे, आता तुम्हाला आता सगळं माहिती आहे, तर ह्याचीच छान त्यांची प्रगती होऊ दे, हा त्याच्यासाठी हे मंत्र म्हणतोय.
प्रगती होत जाऊ
याला संस्कृतमध्ये देवे म्हणतात. देवे देवे म्हणजे असं की जे सगळे देव आहेत ना, तर त्या सगळ्या देवांचे आशीर्वाद एकाच मंत्रामध्ये दिलेले असतात.
हा. हा, आता बोल.
हा करेक्ट असं असतं.
सर्व देवे भाऊ.
श्री गणेशाय नमः. हरि ओम. गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं
हात हात जोड, हात जोड.
हे असं नको.
ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पद आन षण्वन्नो दिव्यस्य सादनम्. ओम नमो महद्भ्यो नमो अर्भकेभ्यो नमो युवभ्यो नमो आजनेभ्यः यजाम देवान्यतिशक्नवा मम जाय साशांसमा वृक्षदेवाः. ओम मम तु ना परिजमावसरः ममत्तु वातो वपा वृषण्वाना शिशितमिन्द्रात् पर्वता इव न सन्नो विश्वे वरिवस्यन्तु देवाः. ओम कथा ते अग्नेचियन्त आयोर्दोदाशीर्वादे विराचुणाः कुबेयत्तु केत न ये ददानि ऋतसामृण्यन्त देवाः. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते अनाकं महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम परा शुभ्रा अयासो यव्यासा धारण्ये मुहूर्तो विभिक्षु नरो दसी अपनुदंत गोरा जुषत व्रतं सख्याय देवाः. त्वेराय इंद्रतो शतमा प्रणेतारः कस्यचिद्रुतायो हो तत्सद् ब्रह्मार्पणमस्तु.
काय हे गाराणा पण घालतात हे. थांब थांब.
ते गाराणा. आता गाराणा गाराणा हो कसं वया.
हा देवा महाराजा गांगेश्वर महाराजा कटकाई सरपूजा आकार तुझे पाहुण्या
आवाज जरा वाढव.
मुकेश आपलं जे काही युट्यूब चॅनल जे काय चालू केलं ते आपल्याला आजचा बटन मिळालेला असा तर आपल्या त्या
होय महाराजा,
काका होय महाराजा म्हणा.
बटनाचा आपला उद्घाटन करता याची खबरदारी घे.
होय महाराजा.
होय महाराजा,
होय महाराजा.
यापासून बाजू कुठं पूर्णपणे आज घरच्या खांद्यावर असेल तर गांगेश्वरचा एक मध्ये मानसी एक मध्ये एक जे काय ट्रस्टवर दैवत त्याची पूर्णपणे मोकळे जे काय माझं काय जे काय चालू ते तसाच पण सांभाळ केलं, चांगल्या प्रकारे सांभाळ कर आणि जे आपले काय लेकरापले उद्योग त्या उद्योग यश बरकत देऊन हातापायावर सांभाळ करून राखान राखवाले आता मी सुखी ठेव.
होय महाराजा. होय महाराजा म्हणा.
त्याचप्रमाणे बाबा 1 लाख झालेले तर 10 लाख होतं, त्या 10 लाखात होऊ किती लवकरात लवकर हो याची खबरदारी घे आणि हातापायावर सांभाळ करून राखान दाखवल्याला सुखी ठेव महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
लवकर
ए नाचा रे, नाचा रे, नाचा.
ए, एक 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 नाही
एक नंबर नाचत नाही, नाही नाचत.
हे असं असं नाही झालं तुझ्याकडून.
ए बघ, हे बघ.
ए, ते बघ, ते बघ.
ए थांब, नाव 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 नाव, ए नाव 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 नाव.
चलो, 1 2 3.
हे आपल्यात घे ना तो
अरे त्याच्यात नाही घेतलाय.
घेतोय, परत घ्यायचंय.
हा चलो.
वर बघ फॅन. हा
हा, आणि महत्वाची गोष्ट, हे चॅनल चालू करण्यासाठी ज्यांनी मला जास्त पाठिंबा दिलाय ती काही व्हिडिओत नसते, आई.
तुमच्या झालेल्या प्रगतीला खूप खूप
हा, तर आईला पहिलं पहिलं.
जरा गुजरातीमध्ये भाषण कर.
हा.
माईक दिलाय तुला, बोल.
आणि नंतर आपले सगळी मोठी आपली टीम या सध्या दिवस गायब झालेला.
त्या बिझनेस मध्ये बिझी आहे त्याच्या.
पकड ना तिघांनी, तिघांनी एक आमचा तिघांचा फोटो काढ आमचा, फक्त तिघांचा.
आंबा बिझनेस.
तुमची
कसा वाटला तुका?
एकदम भारी वाटला.
तुमच्या मेहनतीची पोच पावती आहे.
भारी म्हणजे किती भारी?
भारी म्हणजे लय भारी.
मग आमका पार्टी काय आज?
पार्टी
हा, मुद्द्याची गोष्ट.
पार्टी दी.
पार्टी झाल्यावर माझं नाव.
हा हा, काय कापतास काय आज?
पार्टी आमचा देणार आहे स्पॉन्सर इथे.
पार्टीचं कापतास काय विचारलं
कापतास काय विचारलंय मी?
कोंबडा
केक
तुम्ही काय
देवा.
तुमच्यावर काय काय कापतास?
देतालास? तुम्ही काय देतालास तर काय कापतालास तर आम्ही खाताला.
भटजी का, ए भटजी का काय विचारतात काय कापतास?
केक आणलेला
नाही, ह्यालाच का बघा.
नाही नाही, आपण शाकाहारी.
मोदक मोदक.
मोदक.
कसले तुपातले
तुपातले मोदक.
दोन. ए.
मग बाबू काय मग असं समोर तर पकड.
भारी मस्त हे काय
भारी म्हणजे काय?
काय म्हणजे आता काय बोलणार, माका नको नाही येत असं
काय बोल काहीतरी. इंटरव्ह्यू घेतो तुझ्याकडे उभ्या उभ्या.
हे ते तुझे आपले म्हणतात काय बोलतात ते
बोल.
मस्त काय मला
खुशीचे आसू ते दिसू दे जरा video.
विचून
सही म्हणजे प्रॉपर
आता एवढ्या इलस तर काय
कसा वाटता?
टायमावर
जेवता?
कसा वाटता?
भारी वाटतं, खूप भारी वाटतं.
हे चल केक
तुमच्या सगळ्यांचा प्रेम असाच राहू दे.
चालेल.
झालं.
चल.
1 2 3 स्टार्ट.
टाळ्या वाजवा.
Congratulations and celebrations. पुढचं आता आम्हाला येत नाही. विनूचा चॅनल असाच वाढू दे आणि सगळे मिळून सगळे एकत्र राहू. बस, टॅलेंट संपला. हा, हे किती छान वाटते. वा,
अरे हे थांब ना एक काय
काय गो गाणं
काकानू घेवा हो, हो घेवा थोडासा.
भारी करतात या
हो भरवता का? एक गाडी आहे बघ, गाडी आहे बघ, गाडी आहे बघ, ए गाडी आहे बघ.
लाजतात लाजतात ना, लाजतात. ए, लाजतात लाजतात.
काका लाजतात आहे बघ. अरे लाजतात आहे. अरे थोडासा घेवा.
हे नाही नाही, काकीच बरोबर.
काय एवढा
काकीच भरवता ना.
ए ए
आ.
एखादी पहिला याचा गाणं रेकॉर्डिंग
थांब.
आईला बरोबर झालं.
हा, घे.
आणि हे बिट्टूचे पप्पाने दाखवले, बिट्टू बाहेर आहे त्याच्यात.
बिट्टू, हा.
हे बघ, बिट्टूचे पप्पा आणि ही व्हायरल मामी, डान्स करणारी.
आईच्या नाकाक लागलो.
डान्स करणारी मामी.
मामी.
सगळंच का?
अगं ते
अभिनंदन.
डिश ना डिश.
सगळंच खातो का? धन्यवाद. मला वाटलं थोडंसं खातो, लय गेलं.
टेस्ट बघितलं काय?
नंदन भैया. हे इकडे हे तुका केक आवडत नाही, माका कळलं असा. अकडे अकडे पुढे पुढे.
ए श्रद्धा, ते लिप बाम आहे त्याच्यात. बघ, कलर बघ त्याचा.
मित्रांनो, अशा प्रकारे आजचं सेलिब्रेशन हे पूर्ण झालेलं आहे. मस्त आमचं जेवणाची सोय आज केली होती इकडे. सगळे झालेलं आहे आणि आता आम्ही विनूच्या घरी चाललो आहे दाभोळ्याला आणि तिकडे आज आमच्या नाईट आउटमध्ये आम्ही बाबूला पण घेऊन चाललो आहोत. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि colors of Konkan या चॅनलने अशीच प्रगती करत राहू दे. आत्ताच त्यांचे 1 लाख सबस्क्रायबर झाले आहेत आणि आता लवकरात लवकर 10 लाख होऊ दे, हीच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.